मुंबईतल्या वानखेडे मैदानावर भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या महिला संघामध्ये तीन एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना ऑस्ट्रेलियानं सहा गडी राखत जिंकला. भारतानं दिलेल्या दोनशे त्र्याऐंशी धावांचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाचा पहिला बळी पहिल्या षटकाच्या तिसऱ्या चेंडूवरच बाद झाला. पण त्यानंतर सलामीवीर फिबी लिचफील्ड हिच्या अठ्ठ्याहत्तर, एलिस पेरीच्या पंच्याहत्तर, ताहलिया मॅकग्राच्या नाबाद अडुसष्ट धावा आणि बेथ मोनीच्या बेचाळीस धावांमुळे ऑस्ट्रेलियानं चार बळी घेत सेहेचाळीस षटकं आणि तीन चेंडूत दोनशे पंच्याऐंशी धावा करत विजय मिळवला. रेणुका सिंग, पूजा वस्त्रकार, स्नेहा राणे आणि दीप्ती शर्मा यांनी प्रत्येकी एक बळी घेतला. दरम्यान नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतलेल्या भारतानं जेमिमा रॉड्रिग्स ब्याऐंशी आणि पूजा वस्त्रकारच्या नाबाद बासष्ट तसंच सलामीवीर यस्तिका भाटियाच्या एकोणपन्नास धावांमुळे मर्यादित पन्नास षटकात सर्व बाद होत दोनशे ब्याऐंशी धावा केल्या होत्या.